नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बरेच जणांना या ठिकाणी उत्कंठा लागलेली आहे की अंगणवाडी सुपरवायझरची अंतर्गतची या ठिकाणी जाहिरात येणार आहे. या जाहिरातसाठी अभ्यासक्रम काय असेल, कसा असेल, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण घेणार आहे. हा व्हिडिओ मी आतापर्यंत दो-, जवळपास दोन चार वेळा टाकलेला, तरी सुद्धा जे लोक या ठिकाणी नवीन आता ज्यांचं, अ, वय त्या ठिकाणी बसतंय किंवा आणि अनुभव ज्यांचा आता बसतोय त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर लक्षात ठेवा, अंगणवाडी अंतर्गत भरती जी आहे, अ, याची जी जाहिरात आहे ही आता या ठिकाणी, अ, येणार आहे, कारण की आता सर्व निवडणुका सुद्धा संपलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता जाहिरात येणार आहे. साधारणतः या महिन्यामध्ये, साधारणतः जानेवारी महिन्यापर्यंत ही जाहिरात तुमची हजर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये अभ्यास करण्यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे की जेणेकरून तुम्हाला, तुम्हाला या ठिकाणी जवळपास आठ ते दहा वर्षातून ही परीक्षा एकदा होत असते. आता यावर्षी जी आहे दोन हजार चोवीस पंचवीस ला ही परीक्षा झाली की त्यानंतर परत दोन हजार तीस पर्यंत कोणतीही परीक्षा होण्याचे चान्सेस या ठिकाणी कमी असतात, कारण की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जास्त जाहिरात नसते. दरवर्षी दहा ते वीस लोक या ठिकाणी रिटायर होत असतात आणि त्या वीस लोकांसाठी, अ, त्यामुळे ती शंभर दोनशे जणांची जाहिरात असते. सध्या साधारणतः पावणे तीनशे लोकांची जाहिरात या ठिकाणी अंतर्गतसाठी येणार आहे. किती? अ, पावणे तीनशे लोकांची जाहिरात येणार असल्यामुळे आपल्याला याची तयारी करावी लागते. साधारणतः या ठिकाणी तीनशे लोक जरी पकडले आपण आणि भागीला छत्तीस जिल्हे जर या ठिकाणी बघितले तर साधारणतः एका जिल्ह्यामध्ये सात ते आठ जागा या ठिकाणी आहेत. किती जागा असणार आहेत? सात ते आठ जागा असणार आहेत. त्यासाठी, अ, याचा एक क्रायटेरिया सुद्धा आहे की दहा वर्ष पूर्ण पाहिजेत. मात्र दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की समजा एखादी व्यक्ती ओबीसी असेल आणि त्या जिल्ह्यामध्ये जर ओबीसीची जागा नसेल तर ती व्यक्ती दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकत नाही. याच्यामुळे सुद्धा, अ, तुम्हाला खूप अशी स्पर्धा आहे या ठिकाणी. अशी मार्केटमध्ये जशी इतर परीक्षेमध्ये असते सरळ सेवेत तशी स्पर्धा नाही. मात्र लक्षात ठेवा, छत्तीस या ठिकाणी जर मी तीस जरी केलं तरी ॲव्हरेज दहा येतो, मात्र छत्तीस जिल्हे असतील तर एका जिल्ह्यामध्ये सात ते आठ जागा येतात. आता काही जिल्हे मोठे आहेत, पुण्यासारखे जिल्हे मोठे आहेत, तिथं जागा जास्त आहेत. उदाहरणार्थ तिथं जर पंधरा सोळा जागा असतील तर काही जिल्हे छोटे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये तीन किंवा चार जागा सुद्धा असू शकतात किंवा पाच सुद्धा जागा असू शकतात. त्यामुळे तुमच्या सोबत जर दहा जरी तुमच्या कास्टच्या महिला असतील तर दहा मध्ये जर सुद्धा फक्त किती जणांचं सिलेक्शन होणार आहे? एकाच. आता या ठिकाणी सात जागा असल्या, समजा उदाहरणार्थ या ठिकाणी एक जिल्हा आहे बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सात जागा आहेत, तर सात जागा सात कास्टला जातील, एक ओबीसी, एक ओपन, एक ईडब्ल्यू एस, एक एसईबीसी, म्हणजे तुम्हाला जागा किती आहे? एक. तर या जागेसाठी तुम्हाला सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला परिपूर्ण अभ्यास करावा लागेल योग्य, कारण की स्पर्धा आहे ना. जरी दहा जणीतून स्पर्धा असेल तरी शेवटी सिलेक्शन किती जणांचं होणार आहे? एक. जागा जास्त आहेत का नाही? दुसरी गोष्ट, तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यात फॉर्म भरता येते का नाही? त्यामुळे खास तुमच्यासाठी आपण मेंटरशिप बॅच प्रोग्राम या ठिकाणी सुरू केलेला आहे. अ, तसा हा प्रोग्राम आपला मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. अ, त्यामध्ये आपण तीस व्यक्तींची या ठिकाणी निवड केली होती, महिला घेतल्या होत्या, त्यांची बॅच या ठिकाणी व्यवस्थितरित्या सुरू आहे ऑलरेडी.
तुम्हाला जर या ठिकाणी दोन तीन जागा आपल्या रिक्त झालेल्या आहेत, त्याचं कारण काय की एज मधून त्या ठिकाणी गेलेल्या कमी झालेल्या, त्यामुळे दोन तीन महिला कमी झालेल्या आहेत. तर त्या दोन चार जागा या ठिकाणी सध्या शिल्लक आहेत, जवळपास पाच जागा शिल्लक आहेत. तुमच्यापैकी ज्यांना असं वाटत असेल की पर्सनल गायडन्स पाहिजे आणि तुमचं सिलेक्शनच झालं पाहिजे, शेवटचा चान्स आहे, भविष्यामध्ये तुम्ही त्यावेळेस एज तुमचं बसेल किंवा नाही बसेल पाच वर्षानं, तोपर्यंत पाच वर्षात विचार करा. जर तुम्ही आज जॉईन झाले, कदाचित यावेळेस सिलेक्शन झालं नाही तुमचं, दोन मार्कांनी तुमची पोस्ट गेली, मला सांगा पाच वर्षानं परत परीक्षा येईल, परत जाहिरात येईल, परत पुस्तक आणायचे, परत अभ्यास करायचा. काही जण वयामध्ये बसतही असतील तरी सुद्धा तोपर्यंत वाट बघायची. त्यासाठी तुम्ही पर्सनल गायडन्स बॅच अवेलेबल आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. आणि तसे तुम्हाला आता पेमेंट या ठिकाणी वाढ झालेली आहे, त्यात सांगायची गरज नाही. एका मंथचं पेमेंट तुम्हाला या पर्सनल बॅचसाठी तुम्ही देऊ शकता. बॅचमध्ये तुम्हाला डेली टेस्ट असणार आहे, पर्सनली गायडन्स असणार आहे, प्रत्येकाकडे माझा नंबर असणार आहे, तुम्ही एनी टाइम कॉल करू शकता. ग्रुप मीटिंग, झूम मीटिंग असं सगळं आपलं त्या माध्यमातून होणार आहे. स्पेशल तुमच्यासाठी टीम तयार आहे, ती टीम एनी टाइम तुमचा फॉलोअप घेत असते. स्पेशल आपण सॉफ्टवेअर सुद्धा त्यासाठी तुमचा डेटा आमच्याकडे मेंटेन ठेवण्यासाठी आम्ही तयार केलेला आहे, जेणेकरून तुमचं काय काय परफॉर्मन्स हा आम्हाला त्या ठिकाणी कळेल. ज्याच्यामध्ये शंकेचं निरसन आणि त्या ठिकाणी फीडबॅक, ग्रुप कॉल सर्व अवेलेबल आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्यांना रेग्युलर बॅच जॉईन करायची आहे त्यांच्यासाठी रेग्युलर बॅचची पण आपण ऑफर दिली होती दोन हजार रुपयामध्ये. या ठिकाणी बारा महिने ही आपण ऑफर दिली होती. ज्याचं कारण काय की बरेच दिवस झाले तुम्ही बॅचेसवर बॅचेस जॉईन करत आहे, तुमचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी जात आहेत, म्हणून आपण असं ठरवलं की दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराची ऑफर द्यायची, ती सुद्धा आज रात्रीपर्यंतच होती, पण मी व्हिडिओ आज खास बनवत आहे म्हणून ही दोन दिवस तुम्हाला त्या ठिकाणी वाढवून देत आहे. म्हणजे तुम्ही एकवीस तारखेपर्यंत ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. राहिली गोष्ट आता अभ्यासक्रमाचा, पेपर पॅटर्नचा, तर तुमचा अभ्यासक्रम या ठिकाणी शंभर प्रश्न असणार आहे आणि दोनशे गुण तुम्हाला असणार आहे. साधारणतः नव्वद मिनिटाचा वेळ तुम्हाला असणार आहे. कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही, त्यामुळे पेपर सोडवताना सर्व प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यायचे आहेत, सर्व द्यायचे आहेत. आणि याच्यासाठी जे विषय आहेत, मराठी व्याकरण वीस प्रश्न चाळीस गुण, इंग्रजी व्याकरण दहा प्रश्न वीस गुण, सामान्य ज्ञान वीस प्रश्न चाळीस गुण, बौद्धिक चाचणी वीस प्रश्न चाळीस गुण आणि I C D S विषय तीस प्रश्न साठ गुण. तर असं या ठिकाणी दोनशे गुणाचा तुमचा पेपर आहे. चाळीस गुण मराठी, इंग्रजी वीस, सामान्य ज्ञान चाळीस, बौद्धिक चाचणी चाळीस आणि I C D S साठ असं या ठिकाणी आहे. तर तुमच्याकडे बऱ्याच जणांना मी एक सांगू इच्छितो की तुम्ही डबल अकॅडमीच्या नोट्स घ्या किंवा नका घेऊ, पण तुम्ही जर एकाच पुस्तकातून जर अभ्यास करत असाल, कोणातरी एखाद्या अकॅडमीचं ऑल इन वनचं एक पुस्तक आहे त्यातून अभ्यास करत असाल तर लक्षात ठेवा त्यातून तुमचे सर्व प्रश्न येणार नाही. ते पुस्तक जुन्या काळातलं काढलेल्या लेखकांना आहे, तर त्यांना आजच्या जगाचं या ठिकाणी पुस्तक काढलेलं नाही, त्यामुळे हातानं तुमचं नुकसान करू नका. प्रत्येक विषयाला स्पेशल स्पेशल पुस्तक घ्या, कोणते पुस्तक वापरायचं त्याच्या स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही पहा.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एनी टाइम अपडेट्स या ठिकाणी देत आहे. तसंच महिला बाल विकास मंत्र्याची नेमणूक झाल्या झाल्या आपण या ठिकाणी त्यांना भेटायला जाणार आहे. तुमच्यापैकी जे जे मुंबईला यायला तयार असतील त्यांनी तिथं भेटायचं आहे. जे त्यांच्या गावाच्या जवळ असतील तर आपण तिथं सुद्धा जाऊ शकतो. मी एनी टाइम तुमच्यासाठी रेडी आहे, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. तर कृपा करून प्रत्येक विषयाला स्पेशल स्पेशल पुस्तक घ्या. मराठी स्पेशल, इंग्रजी स्पेशल, जी के स्पेशल, बौद्धिक चाचणी स्पेशल, I C D S special. तसंच आपण I C D S साठी आता नोट्स पण तयार केलेले आहेत अपडेटेड, ज्याच्या बाहेर जाणार नाही. I C D S साठी आपण सहा हजार M C Q, M C Q म्हणजे ज्याला चार चार ऑप्शन असतात त्याला काय म्हटलं जातं, एम सी क्यू तयार केलेले आहेत. आणि तसंच आपण जी के साठी सुद्धा सहा हजार एम सी क्यू तयार केले, प्रत्येक विषयाच्या नोट्स तयार केलेल्या आहेत. जुन्या नोट्स सगळ्यांनी चेंज करून घ्या, बरेच त्या ठिकाणी आता बदल झालेले आहेत, त्यामुळे त्या तुम्ही घरपोच मागवू शकता. पुस्तकं वापरा, एका पुस्तकातून कृपा करून अभ्यास करू नका, स्पेशल स्पेशल पुस्तकं घ्या. तर असा हा सगळा अभ्यासक्रम आहे. हा सगळा अभ्यासक्रम आपण करायचा आहे. पुस्तक यादीसाठी जर दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा, सगळ्या ग्रुपवर शेअर करा, तुमच्या मैत्रीण बित्रीणला सगळ्यांना लक्षात ठेवा. आता फायनल वेळ आलेली आहे. तुमची परीक्षा तीन महिन्याच्या आत, चार महिन्याच्या कोणत्याही हालतीमध्ये होणार म्हणजे होणार. आता तुम्हाला अजिबात स्टॉप नाही आहे, सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेले आहे. पटापट तयारीला लागा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद. बॅचमध्ये सर्व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सगळं दिलेलंच आहे आपण.